नागपुरात 8 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार, मुख्यमंत्री फोटो काढण्यात तर गृहमंत्री घाणेरड्या राजकारणात व्यस्त, आदित्य ठाकरेंची टीका. नागपुरात 8 वर्षीय चिमुकल्या मुलीवर 20 रुपयाचा आमिष देऊन लहान बहिणीसमोर अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे आणि या प्रकरणानंतर मोठी खळबळ उडाली आहे. आणि या घटनेनंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधला आहे. निर्लज्ज गद्दार मुख्यमंत्री सध्या सेलिब्रिटींसोबत फोटो काढण्यात व्यस्त आहेत, तर गृहमंत्री devendrafadnavis हे घाणेरडं राजकारण करण्यात व्यस्त आहेत. सध्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रात असंवैधानिक गद्दार मिंठे मुख्यमंत्री बसलेले आहेत. सध्या ते सेलिब्रिटींसोबत फोटो काढण्यात मग्न आहेत. फोटोमध्ये ते एवढे मग्न आहेत की त्यांनी महाराष्ट्र वाऱ्यावर सोडलाय. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा सवाल सध्या उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे गृहमंत्री हे घाणेरडं राजकारण करण्यात व्यस्त आहेत.
कांदिवलीमध्ये काल महिला पोलिसांचा विनयभंग झालेला आहे. हरीश मांडवीकर हा तथाकथित गुन्हेगार आहे, जेलमधून सुटलेला, त्याच्याकडून हा प्रकार झालेला आहे. काही नेत्यांबरोबर त्याचे फोटो दिसत आहेत.
हा गुन्हा झालेला आहे. आपल्याला आठवत असेल, एका 9 वर्षाच्या मुलीवर देखील नागपूरमध्ये एक अत्याचार झाला आहे. हे विषय महत्त्वाचे आहेत, कारण आपल्या राज्यामध्ये हे सगळं होत असताना घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतःच्या बंगल्यावर बॉलिवूडचे स्टार्स बोलत होते, ॲक्टर्स बोलत होते, त्यांच्यासोबत गप्पा मारत होते, पण ह्या विषयांसाठी वेळ नाही आहे. आणि मग मी परवा जो विचारला पुण्यात प्रश्न, पुण्यात परत एकदा गोळीबार झाल्यानंतर, की महाराष्ट्राला गृहमंत्री आहेत की नाही?
त्यासोबत केंद्राच्या कॅबिनेटमध्ये आज वन नेशन वन इलेक्शनच्या संदर्भात प्रस्ताव पास झालेला
नाही, पोलीस असुरक्षित दिसत आहेत, पोलीस असुरक्षित दिसत आहेत
नाही, पण ह्यालाच मी विचारतो ना, महाराष्ट्रात गृहमंत्री आहेत की नाही?
आहे.
आणि मग मुख्यमंत्री जेव्हा तारकांबरोबर असतात, सितारांबरोबर असतात, तेव्हा मग राज्याचं कोण बघणार? कारण त्यांनी तर प्रशासन सोडून दिलेलं सगळं.
केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये वन नेशन वन इलेक्शनच्या संदर्भात एक प्रस्ताव पास झालेला आहे. काय?
नाही, आता मला वाटतं कपिल शर्मा शो हे इलेक्शन कमिशन चालवायला लागणार आहे, कारण एका बाजूला जम्मू काश्मीर आणि हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक घेऊ शकत नाहीत. जम्मू काश्मीरमध्ये फेज फेजमध्ये घेत आहेत, सांगतात सिक्युरिटी सिच्युएशन ठीक नाही आहे, आणि वन नेशन वन पोलचं बोलतात. 2 वर्षात राज्यात आमच्या 30 शहरांमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्यात आणि वन नेशन वन पोलबद्दल बोलतात. तर मला वाटतं आता कपिल शर्मा शोवर आपले निवडणूक आयोगचे आयुक्त येणार आहेत.
पण आदित्य, तुम्हाला असं वाटतं का की राज्याच्या या चार राज्यांच्या, विशेषतः महाराष्ट्राची सुद्धा अजून निवडणूक घोषित झालेली नाहीये, ह्यांच्या निवडणुका थांबवण्यासाठीचा हा डाव आहे असं वाटतं आपल्याला?
नाही, मग केंद्र सरकारचं काय, परत निवडणुका घेणार? म्हणून मी सांगतो ना की कुठेही स्पष्टता नाही आहे. त्यांनी जे काल आणि आज कॅबिनेटमध्ये मंजूर केले वन नेशन वन पोल, निवडणुका लांबवत आहेत, निवडणुका लवकर घेणार, मुळात त्यांना निवडणुका घेण्याची हिंमतच नाही आहे आणि मग वन नेशन वन पोलचं बोलतात.
आदित्यजी.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.